नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यातील पाटेगाव आणि इतर परिसरात बेकायदेशीररित्या अवैध दारूधंदे चालविण्यात येत होते. सदर धंदे बंद करण्यात यावेत यासाठी संविधान हक्क परिषदेच्या माध्यमातून मागणी करण्यात आली होती. या मागणीवर कारवाई करीत हरसूल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे यांनी पाटेगावातील सर्व अवैध दारूधंद्यांवर कारवाई करून सदरचे धंदे कायमस्वरूपी बंद करण्याचे काम केलंय. यामुळे या संपूर्ण परिसरात आनंदाचं वातावरण पसरलं असून या कार्याबद्दल संविधान हक्क परिषदच्या संस्थापिका महागायिका निशाताई भगत, राज्य महासचिव ॲडव्होकेट अनिल अहिरे, राज्य सचिव ॲडव्होकेट विजय पवार, नाशिक जिल्हा महिला अध्यक्ष सुमनताई फसाळे, जिल्हा संपर्क प्रमुख संजय गवारे, जिल्हा उपाध्यक्ष आकाश गांगुर्डे, दिंडोरी तालुका प्रमुख श्याम गवारे, जिल्हा महिला संघटक सविताताई ससाने, पेठ तालुका अध्यक्ष कमलताई भोये, पेठ तालुका उपाध्यक्ष रंजनाताई गवळी, येवला येथील पदाधिकारी बबन कानडे येवला, बबन धोरकट सिन्नर, सत्यभामाताई भडांगे, कविता तुंगार, ललिता जाधव, मीना जाधव, गीता वाडगे, जयवंता जाधव, दीपिका महाले, कुसुम गुबाडे, रंजना गुबाडे, इंदिरा महाले, सुनीता गुटे, हिरा जाधव, हिरा प्रकाश जाधव, नर्मदा गवळी, लता टोपले, निवृत्ती खादवे, यशवंत जाधव, तुकाराम वाडगे, जयवंता पोटिंदे, कालीबाई फसळे, तुळशीराम पवार, रजनी लिलके, ललित जाधव, शंकर वाघ, काशीनाथ जाधव, एकनाथ जाधव, कुसुम जाधव, मधुकर जाधव, पुंडलिक जाधव, पुंडलिक चौधरी, यशवंत जाधव, मीना वाघ, चंद्रभागा लिलके, अंबिबाई वळवी, सखुबाई खोसकर, पारुबाई इम्फाल, भागाबाई महाले, लीला चौधरी, लक्ष्मी चौधरी आदींसह संविधान हक्क परिषदेचे 200 कार्यकर्त्यांनी हरसूल पोलीस स्टेशनला जाऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनाच पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलंय. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी राजनंदिनीताई अहिरे, नाशिक.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
असतात. पण साहेबांचं कार्य असं आहे की पोलीस डिपार्टमेंटचं काम सांभाळून सुद्धा चळवळीमध्ये योगदान आहे. समाजामध्ये त्यांची तळमळ आहे आणि त्यांनी बरचसं या ठिकाणी बऱ्याच लोकांना न्याय दिलेला आहे, बरेच समाजाची सेवा केलेली आहे. हे कर्तबगार आहे. मग अधिकारी हे लोखंडे साहेबावानी, अधिकारी हे लोखंडे साहेबावानी, अहो अधिकारी हे लोखंडे साहेबावानी. आहे नेक इमान, आहे कर्तबगार, आहे नेक इमान, शोभे लोखंडे साहेब, लोखंडे साहेबानी.